या शहराचा कायापालट झालाय. मोठे मोठे बऱ्याच गोष्टी, 300 जवळजवळ इथं मोठं नाट्य मंदिर तुम्ही बघा, अक्षरशः दृष्ट लागेल एवढी छान नाट्य मंदिर आपण 20 एक कोटी रुपयाचं बांधलं. सगळ्या गोष्टी इथल्या आता सगळ्या शहराचा पूर्ण कायापालट झालाय. मोठं बसस्थानक असेल, आपण काही दारूची दुकानं नाही उघडले. अनेक लोक दारूची दुकानं उघडतात, वाईन शॉप टाकतात सत्तेतले लोक, पण आम्ही ज्ञान मंदिर उघडले. आज मला अभिमानानं सांगावं वाटेल की माझ्या ज्ञान मंदिरात 60,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कितीतरी लोक आज डॉक्टर, इंजिनियर, डेप्टी कलेक्टर, प्राध्यापक, शिक्षक खूप खूप झाले. यादीच देऊ शकेल मी की आम्ही काय केलं 25 वर्षात, 20 वर्षात, 2 पिढ्याच्या राजकारणात. आपल्या सगळ्यांना जे यावेळेस तर आम्ही सगळ्यात मोठा रोड 45 किलोमीटरचा आपण आमदार केले 19ला जयंतराव, आम्ही 365 कोटीचा एशियन डेव्हलपमेंट बँक मधून आम्ही रोड घेतला. तो रांजणी नावाच्या गावापासून आमचा सुरू होतो तर राजा टाकळी गावाच्या नावावर संपतो. 3 गाड्या एका वेळेस जातील, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला. ही उपलब्धी.